रथसप्तमी दोन हजार सव्वीस कधी आहे? रथसप्तमी संपूर्ण माहिती, पूजा कशी करावी, दूध उतू का जाऊ द्यावे, पूजा मुहूर्त कधी आहे, वेळ कधी आहे, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रथसप्तमी म्हणजे सूर्याला समर्पित माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीचा दिवस, जो सूर्यदेवाचा जन्मदिवस मानला जातो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. सूर्यदेवाला सूर्यदेवाला समर्पित असा हा दिवस आहे. या दिवशी स्नान आणि दान केल्याने आरोग्य, समृद्धी व पापांपासून मुक्ती मिळते. म्हणून या दिवशी दूध उकळून खिरीचा नैवेद्य दाखवतात व लाल वस्त्र, तांबे यांसारख्या वस्तूचे दान केले जाते. आणि पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ही तिथी येत आहे, ज्यासाठी पहाटे स्नान व अर्घ देणे महत्त्वाचे आहे. यंदा पंचवीस जानेवारी रविवार आहे. या दिवशी रथसप्तमी साजरी होईल. रथसप्तमी म्हणजे काय? माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सातव्या दिवशी ही सप्तमी येते, म्हणून याला माघ सप्तमी असेही म्हणतात किंवा रथसप्तमी असे सुद्धा म्हणले जाते. या दिवशी सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेव यांच्या सात अश्वांच्या रथावर आरूढ होऊन दिशा बदलतात असे मानले जाते. सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणूनही हा दिवस साजरा होतो. पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा मुहूर्त अंदाजे स्नान पहाटे पाच सव्वीस ते सकाळी सात तेरापर्यंत, सूर्योदय सकाळी सात वाजून तेरा मिनिटांपर्यंत आहे. रथसप्तमीचे काय महत्त्व आहे? आरोग्य आणि समृद्धी. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्य चांगले राहते, सुखसमृद्धी येते आणि पापांपासून मुक्ती मिळते अशी धारणा आहे. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तेजोपासना. हा दिवस तेजोपासनेचा दिवस असून सूर्यकिरणातील तेजतत्व पृथ्वीवर उतरते असे मानले जाते. सूर्यदेव या दिवशी त्यांच्या रथावर बसून संक्रमण करतात. अर्घ आणि दान. सूर्यदेवाच्या सूर्योदयाच्या वेळी अर्घ देणे आणि दान करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी सकाळी सूर्यदेवाला अर्घ दिले जाते व सूर्यदेवाची पूजा केली जाते.
काय दान द्यावे? लाल रंगाच्या वस्तू जसे की लाल वस्त्र, लाल चंदन, तांब्याची भांडी, गहू, गूळ आणि गरम कपडे दान करणे शुभ मानले जाते. यथाशक्ती यथाशक्ती तुम्ही काहीही दान करू शकता. दूध उतू का घालवतात? दूध उकळून का घालवतात? या दिवशी अंगणात मातीच्या छोट्या बोळक्यात दूध ठेवून ते उकळून आटवतात आणि सूर्यदेवाला खिरीचा नैवेद्य दाखवतात असे परंपरेत सांगितले आहे. त्यामुळे दूध उतू घालवतात. पूजाविधी. सूर्य उगवण्यापूर्वी स्नान करून पवित्र व्हावे. सूर्योदयाच्या वेळी कलशाच्या तांब्यातून भांड्याने सूर्यदेवाला पाणी अर्पण करावे, म्हणजेच सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे तांब्याच्या भांड्यातून. लाल फुले, चंदन, कापूर अर्पण करून पूजा करावी. दूध उकळून खिरीचा नैवेद्य दाखवावा. लाल रंगाच्या वस्तू दान कराव्या. लाल रंगाचे वस्त्र, लाल चंदन इत्यादी वस्तू तुम्ही दान करू शकता. सूर्यपूजा. हा दिवस सूर्यदेवाची पूजा करण्याचा दिवस आहे. सूर्य हा ऊर्जा आणि प्रकाशाचा स्रोत असल्याने त्याची उपासना केल्याने आरोग्य, तेज आणि सकारात्मक ऊर्जा मिळते असे मानले जाते. या दिवशी यामुळे सूर्यदेवाची पूजा केली जाते. आणि रोगमुक्ती. या दिवशी पवित्र स्नानामुळे आणि पूजेमुळे रोग दूर होतात व आयुष्य वाढते अशी धारणा आहे. रोगमुक्ती होते, त्यामुळे या दिवशी पवित्र स्नान करावे. रांगोळीने किंवा चंदनाच्या पाटावर सात घोड्यांचे सात घोड्यांचा सूर्यनारायणाचा रथ काढावा. अरुण सारथी आणि रथात सूर्यनारायण काढतात. सूर्यनारायणाची पूजा करतात. अंगणात गोऱ्या पेटवून गोवऱ्या पेटवून त्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवतात, म्हणजे अग्नीला समर्पण होईपर्यंत ठेवतात. गोवऱ्यावर जे बोळके ठेवतात त्यात तांदूळ, अक्षता टाकतात आणि ते शिजवतात. हा विधी सूर्य सूर्याला अर्पण केला जातो आणि त्यातून बाहेर पडलेले दूध घरात प्रसाद म्हणून वाटले जाते, जे समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक आहे. हे अग्नीद्वारे सूर्याला दिलेली आहुती मानले जाते.